नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra, Chhatrapati Sambhajinagar आणि पुणे या शाखेमध्ये ज्यांना नावनोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी काही मी सूचना देत आहे. ज्यांना ह्या सूचना, जे आमचे जे नियम अटी मान्य असेल अशाच वर्गांनी नावनोंदणी करावी. कारण आमची जी शाखा आहे अगदी निर्मळ काम करणारी शाखा आहे. कुणाचीही आमच्या कार्यातून फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. आमच्या शाखेत नाव नोंदणी करणाऱ्या मुलांसाठी, कारण मी आता काही कडक नियम लागू केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी काही फसवणुकीचे प्रकार घडतात म्हणून हा नियम लागू करत आहे. शाखेत नावनोंदणी करणाऱ्या मुलांची आम्ही पहिली पेमेंट स्लिप मागणार. जमीन असेल तर त्याचे गट नंबरसुद्धा द्यावे लागणार. त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड अशी माहिती आम्ही घेणार, जेणेकरून आधार पॅनवर त्याचं सिव्हिलसुद्धा चेक केलं जातं. आपल्या कार्यातून कुणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून असे काही नियम अटी आपण लागू करत आहे. जर तुमचं सगळं काही खरं असेल आणि एखाद्या मुलींना जर तुम्हाला हे सगळं चेक करायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी द्यावे लागतील. इतर वेळेस सुरुवातीला देण्याची गरज नाही. पण एखाद्या मुलींना जर मागितलं त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड पाहिजे, कारण त्याचं सिव्हिल चेक करायचं, त्याचं रेकॉर्ड कसं आहे, त्याच्यावर किती लोन आहे, असे मुली प्रश्न करतात. त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे. बरेच मुलं खोटी माहिती देतात, मला एवढा पगार आहे, तर त्याच्यासाठी ती पेमेंट स्लिप मागितलं. आता पेमेंट स्लिपमध्ये काही लोकं खोड्या करून, खाडखोड करून तुम्ही खोटी पेमेंट स्लिप देऊ लागलेलं आहे. मग काही मुलींना जर अपेक्षा असेल त्याचं सहा महिन्याचं स्टेटमेंट पाहिजे तर तेही तुम्हाला द्यावं लागेल. असे नियम अटी ह्या माझ्यासाठी नसून तुमच्या सर्वांच्या फायद्यासाठी आहे. तर त्या मुलींच्या ज्या अपेक्षा आहे त्या तुम्ही त्या पूर्ण कराव्या, जेणेकरून त्यांचे समाधान होईल, त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ भेटेल. आणि तुम्हाला जर काही अपेक्षा असेल तर त्याही तुम्ही आम्हाला सांगितल्या तर त्याही आम्ही त्यांना पूर्ण करायला लावतो. कारण आमच्या कार्यातून कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये हा आमचा शुद्ध हेतू आहे. आता अलीकडे एक पालकाने सांगितलं, सोननसाई मुलाचं आणि मुलीचं मेडिकलसुद्धा चेकअप करणं गरजेचं आहे. ज्या लोकांना अपेक्षा आहे त्यांनी तीसुद्धा पूर्तता करावी. तसेच अलीकडे जे आता मी बघतोय बरेच मुलं मुली दोघंही दारू पितात.
सिगरेट पितात. ह्या ज्या काही व्यसनं असेल ते एकमेकांना लग्ना अगोदर कंप्लीट सांगावे. लग्न झाल्याच्या नंतर पश्चाताप करण्यात, नंतर घटस्फोट घेण्यात, नंतर आम्हाला मानसिक त्रास देण्यात काही अर्थ नाही. तसं जर म्हणलं तर आमच्या कार्यातून लग्न जमल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारची जबाबदारी नसते. पूर्ण शहानिशा तुम्ही स्वतः करायची, खात्री करायची की हे स्थळ आपल्या योग्यतेचं आहे का, मुलाबद्दल असेल किंवा मुलीबद्दल असेल, व्यसनाबद्दल असेल किंवा इतर आर्थिक स्थितीबद्दल असेल, तर ह्या सगळा अभ्यास तुम्ही एकदा करा. योग्य वाटलं तर पुढं वाटचाल करा. विनाकारण एखादं स्थळ आवडलं घाई करून लग्न करणार, दोन चार महिन्यानंतर त्याचे व्यसन बघून तुम्ही घटस्फोटाला आमच्याकडे येणार. लग्नानंतर आमचा कुठल्याही प्रकारचा रोल नसतो. हा जो आहे तुमचा दोघांचा रोल असतो. पती पत्नीमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये वधूवरवाल्यांनी डोकं घालायचं नसतं. लग्नानंतर आम्ही कुणालाही फोन करत नाही. साखरपुडा झाल्याच्या नंतरसुद्धा कुणाला संपर्क करत नाही. कुणाकडून एक रुपयासुद्धा घेत नाही. तुम्ही तुमच्या प्रेमात आनंदात अगदी आनंदी असतात. ज्यावेळेस संकट येतं तुमचे सगळं वर्षे, दोन वर्षे, पाच वर्षे मुलं बाळं झाल्याच्या नंतर मग तुम्ही सोनन साहेब याची पत्रिका बघा, याचं हे असं करतो, त्यावेळेस आमच्यासारखे काय करणार? ह्या ज्या काही गोष्टी करायच्या असेल ते मुलां मुलगा असो की मुलगी असो त्यांनी पूर्णपणे खात्री करा. एकमेकांचा विश्वास बसला तरच लग्न करा. भविष्यात काही अडचणी आल्यास मी तर सोडा, पण कोणतेही वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसतं. ही जबाबदारी आईवडिलांची, मुलामुलींची, पालकांची असते. याची सर्वांनी जाणीव ठेवून एखाद्या स्थळाच्या बाबतीत शहानिशा करून मगच निर्णय घ्यावा. मी वारंवार सांगूनसुद्धा लोक फसतात, फसल्याच्या नंतर रडतात, वर्ष दोन वर्षानंतर आमच्याकडं येतात. म्हणून हा व्हिडिओ आज एक शुद्ध एकादशीच्या पवित्र मुहूर्तावर तुम्हाला सांगावंसं वाटलं का पंढरीची वारी करण्याला जाणं गरजेचं होतं, पण नाही जाऊ शकलो. पण माझ्या हातून हे जे मी कार्य करत आहे त्या कार्यात काही कुणाची फसवणूक होऊ नये, कुणाला मानसिक त्रास होऊ नये आणि त्यांना झाल्याच्या नंतर आम्हालासुद्धा वाईट वाटतं की आपल्या हातून घडल्यानंतर यांच्या जीवनात असा प्रसंग घडला, असं घडायला नको, ही कळकळ वाटते, कळवळा वाटतो, म्हणून स्पष्ट बोलतो. राग मानू नका, कारण अशा घटना अलीकडे खूप घडू लागल्या. म्हणून विनंती आहे, ज्यांना जी मुलाबद्दल मुलीबद्दल चौकशी करायची असेल ती पूर्ण करा. आम्हाला जर काही तुमच्या आमच्याकडनं जर तुम्हाला काही सेवा पाहिजे, तुम्हाला जी माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रयत्न करू. पेमेंट स्लिप देऊ शकतो, सात बारा देऊ शकतो, घराबद्दल प्रॉपर्टीबद्दल माहिती देऊ शकतो.
आता आतले जे गुण असतात ते स्वतःच्या आईवडिलांनासुद्धा कळत नाही की आपला मुलगा कोणत्या व्यसनात अटकलेला आहे किंवा मुलगीसुद्धा बाहेर काय करते, तर ते आम्ही वधूवरवाले सांगू शकत नाही. तो प्रश्न तुम्ही तुमच्या लेवलवर सोडायचा असतो. एक तर नातेवाईकाच्या माध्यमातून सोडायचा असतो किंवा मित्रमंडळीच्या माध्यमातून एकमेकाबद्दल माहिती काढायची असते. आता अलीकडं खूप फास्ट जमाना आलेला आहे. इन्स्टा I D, Facebook याद्वारे सगळे मित्र सर्कलद्वारे एकमेकाबद्दल माहिती मिळते. म्हणून पूर्ण माहिती काढा आणि मगच लग्न करा, कारण जीवनात परत अशी कोणाची फसवणूक होऊ नये ही कळकळीची विनंती. म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करावासा वाटला. बोलण्याच्या ओघात मी काही चुकला असेल त्याबद्दल मी सर्वांची, मुलांची, मुलींची माफी पण मागतो, कारण मी पण एक माणूस आहे आणि मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, तो चुकू शकतो. पण हा चांगला हेतू, चांगली भावना ठेवून मी हा या उद्देशानं तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. कारण मला अलीकडे एक घडलेला प्रसंग म्हणून सांगतो. मी सेवा रात्रंदिवस देतो. आता अलीकडे एका मुला मुलीच्या बाबतीत चर्चा झाली, काही कारणास्तव त्यांचे ते घटस्फोटावर आले. मुलीचे आईवडील माझ्याकडं भेटायला आले. मुलगा दारू पितो, जे काही व्यसन असेल त्यांनी ती कल्पना दिली. रात्रीचे दीड वाजेपर्यंत त्यांचं समाधान करत करत त्यांना वाटी लावलं. दुसऱ्या दिवशी मुलीच्या मुलाच्या आईचा फोन आला, सोनवणे साहेब आमचाच मुलगा दारू पितो असं नाही, मुलीची पण काहीतरी चूक आहे, ती तिचे बी काही चुका आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्यासाठी दोन तीन घंटे त्यांचं सांत्वन केलं. आणि हे सांत्वन करण्या अगोदर जर हे दोघांनी जर एकमेकाची सुरुवातीला शहानिशा केली असते तर दोघांना ही वेळ आली नसते. आणि दोघांचं तेही आम्ही अक्षरशः दोघांना सुरुवातीला सांगितलं. मी तर सोडा, माझ्या मंडळींनी सुद्धा सांगितलं होतं, ताई तुम्ही संबंध लांबचा धरताय तर ह्या संबंधात तुम्ही एकदा शहानिशा करा, खात्री करा, मग जा. कारण लग्न जमल्यानंतर आम्ही कोणाकोणी एक रुपया पण घेतला नाही, कोणाचा काही कोणाला परत फोनसुद्धा केला नाही. एक सहा महिन्यानंतर, वर्षानंतर पालक दोघेही आमच्याकडे येऊन तक्रार मांडतात, आमच्यासारखे काय करणार आहे. हा ही समस्या ही तुमची तुम्ही सोडायची असते, मुलाची मुलीची दोघांनी सोडायची असते. फक्त एक माणूस की नात्यानं जर आम्ही तुमच्यासाठी सहकार्य करतो तर आमच्यावर कुठला खोटा आरोप करू नका. खोटा आरोप तो आम्ही कधी सिद्ध होणार पण नाही, कारण आमचं जे निर्मळ स्वच्छ जे काम आहे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. माझे व्हिडिओ काल एक ताईचा फोन आला तर रात्री तीन वाजेपर्यंत त्या ताईंनी फो व्हिडिओ बघितले, कारण त्यांना फक्त माझ्यातला एक चांगला गुण दिसला.
का सोनवणे साहेब, तुमचे व्हिडिओ बघून तुमचं बोलणं, तुमच्या आत लोकांबद्दल, मुलांबद्दल, मुलींबद्दल जे जे आईवडिलाच्या मनात आहे ते तुम्ही बोलतात, मला तुमचे खूप व्हिडिओ आवडले. असे ते व्हिडिओ त्या ताईने रात्रीचे तीन वाजेपर्यंत माझे सर्व व्हिडिओ बघितले, कारण त्यांना मी माझ्याबद्दल कुठेतरी चांगलं वाटलं असेल. जे आता ह्या मी कोणाचं नाव घेत नाही, जे आता जे रात्री दोन वाजे लोक, दीड वाजे लोक मी जागलो, सात्वन केलं, समाधान करून वाटी लावलं, वेळ घ्या काही गोष्टीला निर्णय घेण्याला त्यांना सांगितलं. असा प्रसंग परत कुणाच्या जीवनात येऊ नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून बाबांनो पूर्ण खात्री करा आणि मगच निर्णय घ्या. अलीकडं फार अवघड समस्या निर्माण बनत चाललेली आहे. पूर्वीचा काळ चांगला होता. आईवडिलांनी सांगितलं ती त्या लग्नाला नवरदेव उभा राहत होता आणि टाळी लावली तर शेवटपर्यंत कड लावत होता. त्रास झाला तरी मुलगी सहन करत होती किंवा मुलाकडचे सुद्धा ॲडजस्ट करत होते. पण आता तसा काळ राहिलेला नाही. जरासुद्धा कोणी बोललं, जरासुद्धा मनाच्या विरुद्ध घटना घडली का लगेच घटस्फोटावर यायला तयार होतात. सहनशीलता आताच्या तरुण मुलात नाही, मुलीत पण नाही. आईवडील दोघांचे बिचारे परेशान असतात. मग अशा केसमध्ये एकमेकाला समजून घेण्यासाठी वेळ घ्या आणि मगच लग्न करा. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra महाराष्ट्रात असं नाव झालेलं आहे आणि एक ब्रँड आहे, एक विश्वास आहे का इथं गेल्याच्या नंतर फसवणूक होणार नाही. आणि मलाही पण तेच वाटतं, म्हणून मी सांगतो का माझं बी नाव चांगलंच राहिलं पाहिजे, तुमच्याही जीवनात फसवणूक झाली नाही पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. शहाण्णव कोळी मराठा पाटील, इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित जे आहे त्यांनीच माझ्याशी संपर्क करावा आणि अनुरूप जोडदार देण्याचे मी त्यांना निश्चित प्रयत्न करीन. धन्यवाद.